शहरातील निवृत्त कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन पेन्शन आणि थकबाकीच्या मागणीसाठी ठाम. श्रीरामपुरात मागील अनेक वर्षांपासून आपल्या न्याय हक्कांसाठी संघर्ष करणाऱ्या श्रीरामपूर नगरपरिषदेच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी अखेरी प्रशासनाविरोधात एल्गार पुकारला आहे. आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी या कर्मचाऱ्यांनी नगरपरिषद कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. वारंवार निवेदने देऊनही प्रशासनाने या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याने आंदोलकांनी आता थेट रस्त्यावर उतरून आपला संताप व्यक्त केला आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये पेन्शन, ग्रॅज्युएटी आणि फंड यांसारख्या आर्थिक लाभांचा समावेश आहे.
सेवानिवृत्त कामगार एकजुटीचा, एकाकी वेतन निश्चितीचा फरक, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा उपदान रजा पगार, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन त्वरित.
गेल्या अनेक महिन्यांपासून हे लाभ थांबले असून त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांवर आर्थिक संकट आले आहे. निवृत्त झाल्यानंतरही त्यांना त्यांच्या हक्काची रक्कम मिळत नसल्याने त्यांच्यात प्रचंड नाराजी आहे. आंदोलकांनी यावेळी बोलताना म्हटले की, आम्ही वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा केला, परंतु त्यांनी आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही. यामुळेच आम्हाला आज आंदोलन करण्याची वेळ आली आहे.
आज या ठिकाणी श्रीरामपूर नगरपालिकेचे आम्ही सर्व सेवानिवृत्त कर्मचारी यांनी संघटनेच्या वतीने आंदोलन चालू केलेलं आहे. वेळोवेळी आम्ही आमच्या मागण्या प्रशासनासमोर ठेवल्या, परंतु त्यांनी आजपर्यंत आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही. आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला आणि त्यांच्यामुळेच ही आज आमच्यावर वेळ आलेली आहे इथं आंदोलन करण्याची. आमच्या प्रमुख मागण्या आहेत का जे कर्मचारी रिटायर झाले, सेवानिवृत्त झाले, त्यांच्या ज्या देय रकमा आहे, उदाहरणार्थ फंड, ग्रॅज्युटी आणि त्यांची पेन्शन चालू झाली पाहिजे, ही एक महत्वाची मागणी आहे. ती अद्याप पण झालेली नाही. त्यानंतर प्रगती योजना आहे, ज्यांची 30 वर्ष सेवा झाली त्यांची ती प्रगती योजना चालू करून त्यांचा फरक अदा करावा आणि पेन्शनमध्ये वाढ करावी. तिसरी अशी मागणी आहे का सेवानिवृत्त कर्मचारी झाल्यानंतर नगरपालिकेच्या ऑडिटसाठी 1000 रुपये रक्कम ठेवली जाते, तर ती ऑडिट झाल्यानंतर त्यांनी अदा केली पाहिजे. ती अद्याप तो अदा केलेली नाही. ते 60 ते 65 लोक आहेत, ती सुद्धा मागणी त्यांनी पूर्ण पूर्ण केलेली नाही. तर अशा महत्वाच्या आमच्या मागण्या आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही धरणे आंदोलन चालूच ठेवणार, बंद करणार नाही.
त्यांनी प्रगती योजनेअंतर्गत 30 वर्षांची सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांसाठी पेन्शनमध्ये वाढ आणि फरक अदा करण्याची मागणी केली आहे. याशिवाय सेवानिवृत्तीनंतर ऑडिटसाठी ठेवलेली 11,000 रुपयांची रक्कमही त्वरित परत करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
हे सर्व प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाहीत तोपर्यंत हे धरणे आंदोलन सुरूच राहील, असा निर्धार आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे आता श्रीरामपूर नगरपरिषदेचे प्रशासन या मागणीवर काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Tiranga Newsसाठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर.
ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Tiranga News YouTube चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.